नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात.
मध्ये मंत्र्यांनी उत्तरामध्ये म्हटलेलं आहे की कारवाई केली, परंतु ही जी कारवाई जी आपण बघितली असेल ती ही फक्त स्पेसिफिक काही मटका किंवा काय ह्याच्यावरती झालेली आहे. मूलभूत प्रश्न असा या निमित्ताने होता आणि गडहिंग्लज सारख्या भागामध्ये आपण जर सुसंस्कृत असलेला हे शहर आणि हा जिल्हा एका प्रकारे केलं, सभापती महोदय आपल्यालाही माहीत असेल की स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर हे प्रतिनिधित्व करायचे आणि आपण एवढी कारवाई केलेली ही आपणच मान्य करताय, म्हणजे एवढ्या ह्याच्यात म्हणजे हे सरासरी हे सर्व चालू आहे हे स्पष्ट होतंय. सभापती महोदय, हे जो गडहिंग्लज भाग आहे ह्याला बाजूला लागून कर्नाटका बॉर्डर आणि गोवा, गोव्यामध्ये दारू स्वस्त मिळते म्हणून ट्रकचे ट्रक इकडे येतात आणि हे लॉज आणि असलेल्या कॅफेमध्ये हे वितरित केले जातात. दुर्दैवाने म्हणावं लागेल की कोल्हापूरमध्ये एका शेतीमध्ये, एका विभागामध्ये तर शेतीमध्ये गांजा पकडला गेला, गांजाची शेती होते. हे अशा प्रकारे जर हे होत असेल, ग्रामस्थांमध्ये भयभीतीचं वातावरण आहे, कोणी पुढे येत नाही. सामाजिक कार्यकर्त्यांनी तक्रार केली तर पोलीस त्याचीच कारवाई, म्हणजे त्याची तक्रार, त्याची त्याच्या बाबतीतली तक्रार घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की एवढ्या घटना घडल्या, मला असं वाटतं की एक नेक्सेस झालेला आहे तिकडे. करमणुकीच्या नावाखाली क्लब चालू करण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे, पण ते क्लब न करता मिनी कसिनो सुरू झालेलं आहे आणि हे काय महाराष्ट्राला शोभेने नाही. म्हणून आपण ॲडिशनल डीजीच्या अंतर्गत या संपूर्ण प्रकरणाची आपण चौकशी करणार का? सुनील शिंत्रे म्हणून घेऊन एक व्यक्ती आहे जे सातत्याने या विषयावरती पाठपुरावा करतायत, पण त्यांचा त्यांची तक्रार राहिली बाजूला, त्यांचीच चौकशी चालू केलेली आहे. आणि म्हणून माझा असं स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण अतिरिक्त असलेल्या डीजी लेवलच्या एका व्यक्तीला पाठवून, कारण हे सर्व हँड इन ग्लोव्ज म्हणतात तसं झालेलं आहे, आपण याच्याबद्दलची कारवाई करणार का? आणि सुस्कृत असलेल्या गडहिंग्लजला या सर्व जे आपल्यावरती आरोप होत आहेत, मटका चाललेला आहेत, हाणामारी होत आहेत, ह्याच्यातून आपण मुक्त करणार आहात का?
सभापती महोदय, सभागृहाचे वरिष्ठ सदस्य सचिन अहिर यांनी दिलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी परिपूर्ण अशी माहिती त्यांना देण्यात आलेलीच आहे. परंतु अजून देखील त्यांनी काही ॲडिशनल माहिती दिली आहे की कुणी शिंद्रे यांनी याच्याबद्दल पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीची दखल त्या ठिकाणी घेण्यात येत नाही.
ते राहील ना औचित्य?
मी या ठिकाणी सभागृहात सांगतो की मी वैयक्तिक स्वतः त्या तक्रारीची दखल घेऊन त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी कारवाई करू आणि ह्या संदर्भात शिंद्रेंसोबत आणि त्यातली कायदा सुव्यवस्था अजून वाढविण्याकरता, तिथलं अजून वातावरण चांगलं करण्याकरता आणि गुन्हेगारी कमी होण्याकरता काय विशेष मोहीम राबण्यात येईल ही बैठक त्या ठिकाणी लावून आपण त्या ठिकाणी राबवू.
नाही नाही, मला वाटतं हे संपून टाकू. नाही नाही, ते नाही, संपून टाकू दोन. वाटले वाटले सगळं वाटले. हां हां, मग लक्ष देऊ.
डीजी लेवलच्या माणसाला कारण कारण एस पी पोलीस अधिकारी करून पण हे जी एवढी कारवाई केली हे तुम्हीच मान्य करताय. एवढ्या कारवाई झाल्यानंतर पण गडहिंग्लज सारख्या एका शहरामध्ये एवढी कारवाई करून पण हे थांबत नाहीये. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही ॲडिशनल डीजी किंवा काही वरिष्ठ अधिकारी त्यांच्यामार्फत हे करा ना, म्हणजे ते स्थानिक पोलिसांचा जो नेक्सेस आहे तो तरी तुटेल.
नाही का? हो,
नाही, त्या ठिकाणी झालेल्या घटना त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली, त्याच्यामुळे आपण सर्व या ठिकाणी दाखवू शकलो.
त्र्याण्णव दाखवलं ना अगोदर आपण.
त्याच्यावरून हे देखील सिद्ध होते की त्या ठिकाणी असे प्रकार त्या ठिकाणी घडले. भविष्यात हे प्रकार घडू नये याच्याकरता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यामार्फत निश्चित चौकशी करण्यात येईल.
हं.